शुभ सकाळ मित्रांनो, मी Kokani Sankya. आज सहावा मान, म्हणजे आज सहाव्या मानावर इकडं वर चिरणी विठ्ठलवाडीत, आमच्या वाडीत येते पालखी. आणि पहिले 5 मान पूर्ण गावात असते, तर सहावा मान आज आहे. व्हिडिओ डिटेल्समध्ये बघायला भेटेल तुम्हाला. त्याआधी मी आता कुड्याची पानं आणायला चाललो आहे नैवेद्यासाठी, तर तिकडे जाऊयात, चला. ही कोंडवीची वाट आहे आमच्या, तर पानं कुठं भेटतात बघूया कुड्याची, बघतो आता. कुड्याच्या पानावर कसा नैवेद्य दिसतो भारी. भेंडीचा पान बारका ना. आता नवीन नवीन फुटतात. कुड्याची पानं काय भेटलीच नाहीत का, तर आता फुलं यायला सुरुवात झाली, मग पानं ती जी असतात ती नवीन नवीन येतात, मग छोटी छोटीच पानं आहेत, त्याच्यावरती नैवेद्य कसं घ्यायचं, त्यापेक्षा भेंडीची पानच मम्मीला घ्यायला सांगतो. हो, ओम नटलाय काय बघू दे. बाई बाई, हे बघ तुझा व्हिडिओ काढतोय, बघ दाखव. हिरो दिसतोयस माऊली एकदम. चल देवा का जायचं नाही आपल्याला. अरे पडला, वरकी वरकी वरकी. हा शाबाश.
ओ महाराज, जय रे महाराज, ओ महाराज.
तुम्ही नादच केला बरं.
महाराज तुम्ही दोन हात केले. ओ महाराज, जय रे माऊली, जय रे महाराज, जय रे जय रे जय रे महाराज.
माऊली, जय इकडे इकडे 15-15 दिवसात येतो.
नावाला उभा राहायचा.
अक्षुबाई रांगोळी काढते. कोण येतोय बघा.
हा माणूस सोपतोय बघा सगळ्यांपेक्षा.
ओम कसा आहे बघा, माऊली.
माणूस सोपतोय की नाही बघा.
ओम माऊली.
मग त्याला का नाही आणला असं जमला?
रांगोळी काढतोय बघ.
बाबा ओरडतात बघ.
हेडफोन लावून.
खाली गावात गेलो होतो. खाली कुठे?
काजू बघा मुंदातून तुटले पार, तरी पण तगारली चांगली.
काजू फुलली.
मुळा किती टाईट असतील बघ. झोपली काजू तिथं, तिथं बांधावूनच पडली खाली.
जीवन आहे.
जीवन आहे हा. बघा आता पाचव्या बांधावर आहे पालखी, सचिन दादाकडे आहे. आता इथून वाडीवरती जाईल, वरती आमच्या विठ्ठलवाडीत. हो हो बघितलं.
जातात कुठे ते? मधीच कुठे जातात दाखवा. ते दाखवून झाले त्यांनी.
लाईट लाव.
काय माझी वागता गेलं काय काय झालं नाही पडलं स्त्री आणि संतोष ही बायको ओटी भरलेली आहे, ती आपली मानी करून घे. त्यांच्या एकंदरी घराघरा मुला माणसाला नोकरी झाली आहे, त्यांना असं वाटतं की तेच मुंबईला असतात, त्याची राखावी धर आणि ओटी भरण्याची मान्य करून घे. सर्व ओटी सांभाळ.
हर हर महादेव.
या त्यांच्या एकंदरी घराघरा मुला माणसाला नोकरी झाली आहे, त्यांना असं वाटतं ते जे मुंबईला असतात त्याची राखावी धर आणि ओटी भरल्याची मान्य करून घे. सर्व ओटी.
महादेव.
मायाची किती आहे?
मायरोशनी चार चार मायरोशनी. चार मायरोशनी.
ठीक आहे, सचिन यांची बाय घरात चार माणशी, चारही माणशी तुझ्या माईकडे मोठी भरलेली आहे. ही चौघींच्या घरात राहणार मुला माणसाला नोकरी झाली आहे, त्यांना यशाचं वाटतं की त्यांची काय मनाची इच्छा असेल ती पुरी कर आणि ओटी भरले मायुशी पाहून तो घेणे सर्व ओटी.
हर महादेव.
त्या किसन बुटे मामा आमचे देव आलेले आहे घरात.
हा, ये ना.
बघा.
दिदे, कळशी आणि
आता अण्णाकडे देव आहे, मोठा घरात देव. ऋतुबाई, सांगा काहीतरी तुम्ही. ओंकार बुटे हार घालतात. आतमध्ये देवपूजा चालू आहे.
अरे, तो पालखी धरतो त्याला इथं नाही बघ ना, पूजा करू आम्ही धरून ठेवतो खालपासून.
आत्या कसं फुल बोटा फिरवते.
नारायण माने पद्मावती माईशी ताना भुवनकर माझी मोहिनी आलेली आहे. नारळ उठी भरलेला आहे, धुपाला पैसा ठेवलेला आहे, तो आपला मान्य करून घ्या. त्यांच्या एकंदरी घराघरा मुला माणसं नोकरी धंद्यात त्यांना यशस वाटा द्या. वटी भरल्याची पाहून करून घ्या. सर्व ती सांभाळ.
हर महादेव.
अशी करणार का शिवा भुवनची का बाईची मोहिनी आलेली आहे, नारळ उठी भरलेला आहे, धुपाला पैसा ठेवलेला आहे, तो पण मान्य करून घ्या. त्यांच्या एकंदरी घराघरा मुला माणसा नोकरी धंद्यात ते जिकडं मुलगा मुंबईला असतात, पुण्याला असतात, त्यांची राखावी धर आणि ओटी भरल्याची पाहून करून घ्या. सर्व ती सांभाळ.
दोघांच्या, शिवाचा आणि माझा.
बाय माशी केदार कालका तानाजी आणि माई शिवाजी या दोन्ही भावांची बाय हातबीट नाव दोघांनी ठेवलेले आहेत. दोघांची आपल्या घराला मुला मुला नोकरी धंदा त्यांची काय मानाची इच्छा असेल ती पुरी करा आणि हातबीट नाव ठेवले मान्य करून घ्या. सर्व ती सांभाळ.
हर हर महादेव.
माई
आयुष्य आमची एकच आहे. हो.
कुठली?
सुवर्ण.
बाय माशी केदार कालका माझी मायावशी मेटकर यांनी बाय त्या मायाजवळची आपली ओटी भरलेली आहे प्रमाणे ती आपली मान्य करून घ्या. त्यांच्या एकांताची घराघरा मुला माणसा नोकरी धंद्यात त्यांना यशस वाटत द्या आणि ओटी भरले मायाशी पाहून करून घ्या आणि सर्व ओटी सांभाळा.
हर हर महादेव.
तो आपली सर्व बाण त्याचा निघून बाहेर जाऊ दे. आज मोहनीशी येशील, तुला पाच नारळाचं तोरण, बालगावपणा पेढ आणि पासोडा घालीन.
बाय बायशी केदार काका माशी तानाजी काय बोलतोय आमचा भाव शिवाजी, तर बाय ह्यांना बाय बरा नाही वाटत. तर बाय विषय अंगलो असो, शेरो असो, ढेरो असला, काय आडर रस्ते असली तर तुझ्या पायाशी दाबून टाक आणि त्यांना कामावर जायची बुद्धी दे. आणि त्यांना चांगली बुद्धी द्यायच्या नंतर आज तू म्हणून येशील, भावा तुला पाच नारळ तोरण मारी, भावा तुला पाचोळं घाली, बालगोपाळाला पेढे वाटले, असा त्यांचा नवस आहे. पण त्यांना कामावर जायची बुद्धी दे आणि असं तू नवसा नऊशे नऊ जीतनी सर्व होती संभाळ.
लाईट हा इकडं आहे.
इकडे आहे ना, हा इकडे असेल ना.
हो, इथं. मग लाईट दाखव नाही तर उजेड मार.
ते चार्जिंग करा, ती चार्जिंग करून
इथं लाव, इथं लाव, इथं लाव.
पण काढ ढोल वाजव, वाजव ना तू, वाजवताना दाखव. हा, ए, वाजव, शाबास. इकडे बघ. हा, आज, आज, आज इकडे, इकडे बघ तू. ए बाबा या.
ए कालू.
त्या असू दे, आपण माणूस किती.
हो, पण ते
बाप्पा दाखव बा, बाप्पा.
कोण परी आहे?
परीला व्हिडिओ कॉल केला.
अगं बाय.
दादा जागरण झालं. कसं बदलला हात?
काय झाड आहे माने पद्मावती ही जत्रा भुवनची बाई म्हणून आणलेली आहे, नारळा उठी भरली आहे, दुपारा पैसा ठेवलेला आहे, तो आपला मान्य करून घे. त्यांच्या एकांताची घरात मुला माणसं नोकरी धंद्यात त्यांना यशाचं वाटायचे, ओटी भरल्याची पाहून करून घे, सर्व ओटी सांभाळ.
हर हर महादेव.
काय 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 यांची जत्रांची मुलगी मायाची म्हणजे बाई तुझ्या मायाच्या ओटी भरलेली आहे, ती पण पाहून करून घ्या. तिच्या एकांताची घरात मुला माणसा नोकरी धंद्यात तिला यशाचं वाटायचं द्या. तिची काय माझी इच्छा असेल ते आपली पुरी करा आणि हा हात ओटी भरल्याची पाहून करून घ्या, सर्व ओटी सांभाळ.
हर हर महादेव.
मोठ्या मुलगा
नाव काय आहे?
सुदेश.
बाय माझी काय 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 माहिती त्यांचा मुलगा सुदेश यांनी बाई दरवर्षीप्रमाणे तुला आपला हात दिलेला आहे, ठेवलेला आहे, तो पण पाहून करून द्या. त्यांचा आपला धंदा पाणी व्यवस्थित चालू द्या, धंदा व्यवस्थित चालू द्या. म्हणून आपला हातबीज नाही ठेवला, त्यांची काही मनोकामना असेल ते आपली पुरी करा आणि हातबीज नाही ठेवला पाहून करून घ्या, सर्व ओटी सांभाळ.
हर हर महादेव.
गुरावासरावरून देतो.
बाय बाशी केदार काका ही दत्ताराम दरवर्षी प्रमाण आपला गुरावासराबद्दल नारू ठेवतो, तो आपला ठेवलेला आहे. ते राणा बिरं फिरतात गुरा, ते आपली त्यांच्यावर लक्ष ठेवा. काय जरी तरतूद झाली असेल तर भालपुशी करा आणि हा गोटी हात भेटे नाही मानिक हे सर्व सांभाळ.
हर हर महादेव.
इच्छा आहे ती पुरी होऊ दे. तू पुढच्या वर्षी येशील तेव्हा तुला पाच नारळाचा तोरण बांधीन, पासोडा घालीन आणि बालगोपाळांना पेढे वाटीन.
बाय माशी वासा केदार काका झाला मानाय पद्मावती माझी याची दत्तराम बुवा काय म्हणतायत ती त्यांची काय म्हणजे इच्छा आहे ती जर पुरी केली तर आज जर तू म्हणती येशील तर भावा तुला पासवड घालीन, पाच लाखाचं तोरण बांधतील, असा त्या नवस आहे आणि बालगोपाळाला पेढे वाटतील. पण हा त्यांच्या काय म्हणजे इच्छा आहे ती काय असो ती आपली तू समजून का आपली ती तू यजमानी होऊन तर महाराज.
हर हर महादेव. जा तू घरात जा, आरामात बस. थांब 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 थांब, एक मिनिट. हा, बसली बसली, ते बसली थोडी, असू दे. आता पालखी इथं शिरेला बसल पूजा बिजा झाल्यावर. आता पालखी हिरा काकी काय, हिरा काकी गुरव पूजा करतायत बघा. गावले नो पूजा करतायत गुरव.
मला कोण आहे पाहुणा?
हिरा काकी देव आहे.
पपीला व्हिडिओ पाठव काय?